आज आपण झटपट सगळ्यात सोप्यातली सोपी अशी चिकन टिक्का फ्रँकीची रेसिपी बनवणार आहोत, ज्याच्यामध्ये अगदी घरगुती मसाले, एक टिक्कासुद्धा तुम्हाला शिकायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे सगळ्यात आधी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चांगलं तीन ते चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे चिकन. बोनलेस चिकन आहे हे. याला आपण लहान तुकड्यांमध्ये कट करून घेतलेलं आहे. टिक्कासाठी लहान पीसेस घेतले, त्यामुळे काय होतं ना, टिक्का खूप छान बनतो आणि पटकन होतं. त्यामुळे छोट्यातले छोटे पीस तुम्ही करून घ्या. त्याच्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट, हळद पावडर, धने पावडर आणि मीठ चवीनुसार मी ॲड करून घेतलेलं आहे. लहान मुलं असतील तर कमी तिखट घाला आणि झणझणीत हवं असेल तर जास्त तिखट घाला, पण हे स्किप करू नका. आलं लसूण जाडसर इथे मी ॲड केलेलं आहे. ही मी दुधावरची साय घेतलेली आहे, पण तुम्ही फ्रेश क्रीम पण घेऊ शकतात. आणि दोन चमचे इथं दुधावरची साय आणि दोन चमचे याच्यामध्ये आपण दही ॲड करणार आहोत. दही मी इथे फेटून घेतलेलं आहे आणि मग ॲड केलेलं आहे. आता इथे अर्धा चमचा बटर ॲड केलेला आहे. बटर रूम टेम्परेचरवरचं असावं, म्हणजे ते पटकन याच्यामध्ये मिक्स होईल. आता याला छान पद्धतीने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे याला मॅरिनेशन खूप छान होतं. सगळ्याच एक एक पीसला आपला मसाला कोट होतो, दही कोट होतो, बटर कोट होतो. तर अशा पद्धतीने याला छान आपण मिक्स करून घेणार आहोत. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने बघा आपलं मॅरिनेशन रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा इथे अर्धा ते एक चमचा आपल्याला लिंबाचा रस ॲड करायचा आहे आणि याला आपण झाकून देणार आहोत. कमीत कमी अर्धा तास आपल्याला झाकायचा आहे. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे एक तास, दोन तास किंवा रात्रभर पण झाकून ठेवू शकतात, पण हे फ्रीजमध्ये ठेवायचं. पण अर्धा तास असल्यामुळे मी हे वरतीच रूम टेम्परेचरला हे मॅरिनेशन रेडी करून घेतलेलं आहे. आता मॅरिनेशन आपलं रेडी होतं तोपर्यंत तुम्ही पराठा बनवून घेऊ शकतात, पीठ रेडी करून घेऊ शकतात. साईड बाय साईड आपण हे करत गेलो तर झटपट होतं. तर आता बघा मी पॅनमध्ये डायरेक्टच हे मॅरिनेशन ॲड केलेलं आहे, कारण की आपण बटर ऑलरेडी मॅरिनेशनमध्ये ॲड केलेलं आहे. पण तुम्हाला एक्स्ट्रा बटरही हवं असेल, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही तेल किंवा बटर एक्स्ट्रा ॲड करू शकतात. पण मी नेहमीच बनवत असते आणि माझ्या अनुभवानुसार एक्स्ट्राच्या बटरची गरज नसते, त्यामुळे मी काही एक्स्ट्रा बटर ॲड केलेलं नाही आहे. आता हे पंधरा मिनटात लो फ्लेमवर मी झाकून दिलं. मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं याला.
कारण की मसाले जे ते पॅनला लागू शकतात, म्हणून मध्ये मध्ये मिक्स करत अशा पद्धतीने चिकन छान आपलं शिजवलेलं आहे. पंधरा मिनटात चिकन टिक्का हा आपला रेडी झालेला आहे. आणि मधल्या वेळेस मी एक पराठा आहे तो लाटून घेतलेला होता, पराठासुद्धा रेडी करून घेतलेला आहे. बघू शकता थोडा लेअरवाला पराठा घेतलेला आहे. हे, हे मी व्हिडिओमध्ये स्किप केलं आहे कारण की एवढं बेसिक तर तुम्हाला माहितीच आहे की साधी पोळी कशी लाटायची, म्हणून मी व्हिडिओ न वाढवता ते मी स्किप केलेलं आहे. आता त्या पराठ्यावरती मेयोनीज स्प्रेड करून घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही होममेड मेयोवर किंवा काजू पेस्ट, दही पण, घट्ट दही पण लावू घेऊ लावून घेऊ शकता हेल्थ कॉन्शियस असाल तर. थोडा टोमॅटो सॉस मी लावून घेतला आहे. टोमॅटो सॉसच्या ऐवजी तुम्ही पिझ्झा सॉस, शेजवान सॉस काही लावून घेऊ शकतात. आणि मग एक फ्रँकीमध्ये सलाड जात असतं, त्यामुळे मी इथे काकडी घेतलेली आहे आणि कांदा घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये शिमला मिरची ॲड करू शकतात, गाजर ॲड करू शकतात, कोबी ॲड करू शकतात, हव्या त्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकतात. जितकं तुम्हाला हेल्दी हवं तितकं करून घेऊ शकतात. पण माझ्या मुलांना जास्त आवडत नाही म्हणून मग मी हे दोन ॲड केले त्यांच्या आवडीचं. आणि मग त्याच्यामध्ये जो आपण चिकन टिक्का रेडी केलेला होता तो ॲड करून याला अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. आता मागच्या बाजूला आपण खात असताना जो टिक्का आहे तो पडू शकतो, म्हणून एक पार्चमेंट पेपर किंवा कुठलाही अशा पद्धतीचा पेपर घ्यायचा आहे. बेकिंग पेपर येतो हा, इझिली टिफिनसाठी आपण वापरत असतो, तो अवेलेबल असतो, किंवा टिश्यू पेपर जाडसर असेल तो पण तुम्ही लावून घेऊ शकतात. आणि अशा पद्धतीने आपली फ्रँकी रेडी झालेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा, कमेंट करून सांगा कशी वाटली ही रेसिपी. अगदी टेम्पटिंग असं चिकन टिक्का रेडी झालेलं आहे, नक्की बनवून बघा. चॅनलला फॉलो करा आणि अशाच नवनवीन रेसिपी रेसिपीसहित आपण भेटूया. तोपर्यंत.